हिरवाईनं नटलेला आणि इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून नोंद असतानाही भुदरगड तालुक्यातील हेदवडे, शेणगाव, मिणचे परिसरात राजरोसपणे अनधिकृत बेसुमार जंगलतोड सुरू आहे. वन विभागाचं सोयीस्कर दुर्लक्ष आणि आर्थिक देवघेवीमुळे औषधी वनस्पतीही नष्ट होण्याच्या मार्गावर असल्यानं पर्यावरणप्रेमींमधून संताप व्यक्त होतोय. मिणचे परिसरातील गावागावात रस्त्यालगत तोडलेल्या झाडांचे ढीग रचले असून या वृक्षतोडीमुळे निसर्गसंपन्न परिसर बोडका झालाय. भुदरगड तालुक्यातील मिणचे परिसरासह फये, शेणगाव, हेदवडे, गिरगाव हा भाग दुर्गम आणि डोंगराळ म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या परिसरात जंगली प्राण्यांसह औषधी वनस्पती, जुनी झाडं मोठ्या प्रमाणात आहेत. हा परिसर घनदाट जंगलांना व्यापला असून हिरवाईनं नटलेला परिसर वृक्षतोडीमुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. भुदरगड तालुक्यातील पश्चिम भाग असलेल्या फये, मिणचे, हेदवडे, शेणगाव, टिक्केवाडी, नवरसवाडी, पंडिवरे परिसरात बेसुमार वृक्षतोडीमुळे गव्यांसह वन्यप्राणी मानवी वस्तीकडे वळू लागलेत. परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू असून त्यात अनेक जुने वृक्ष आर्थिक देवघेवीतून नष्ट होऊ लागलेत. या परिसरात अनेक लाकूड व्यापारी असून त्यांनी तर पैशाच्या हव्यासापोटी हा निसर्ग संपन्न परिसर बोडका केल्यानं परिसरात पक्षी आणि वन्य प्राण्यांचं जीवन उद्ध्वस्त झालंय. निसर्गाचा समतोल राखणारी औषधी वनस्पती तसंच हिरडा, जांभूळ, चंदन, हेळा, निलगिरी, पिंपळ, उंबर, फणस, आंबा अशा वृक्षाची तस्करी वाढली आहे. त्यामुळे वृक्षसंपदा धोक्यात आली आहे. लाकूड पासच्या नावाखाली आर्थिक देवघेवीतून मोठी तस्करी सुरू असून या परिसरात अनेक ठिकाणी तोडलेल्या झाडांचे ढीग पडले आहेत. बेसुमार वृक्षतोड करणाऱ्यांवर वनविभाग कारवाई करणार का, अशी विचारणा पर्यावरण प्रेमीतून होतीये.